मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन आहे. आणि पिंपळी प्रसन्न मानपाडा सावकार बाला आजच्या मैदानात इंजोरच्या बदलाचा मानकरी प्रवीण शेठ वजे यांच्याकडे देखील समालोचन करताना दोनशे इनाम आलेलं आहे. आपलं हार्दिक अभिनंदन आहे. हो, पाठून गाडी येते, लक्ष द्या, लक्ष द्या समोर. सुंदर अशी गाडी पाहते म्हातारा लक्षाची, त्याच्यासोबत सम्राट होतोय. आता आलेला शर्यतीमध्ये डावी साहेब धन्यवाद. म्हातारा आहे मात्र अजूनही तीच धमक आणि तीच दहशत आपल्याला पाहायला मिळते. स्वर्गीय सतीदादा प्रतिष्ठान मांगरोल आणि स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरोल आणि पप्पू शेठ पाटील मांगरोल यांचा घरचा सास पाला, मात्र लक्षात आला आणि लक्षासोबत सम्राट पाला. बिंजोरच्या बदलाचा मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन.
गाड्या सोडणारे कोणत्या गाड्या लवकरात लवकर सोडून द्या.
हो मामा येतील, हो मामा, मामा हो.
गाड्या सोडणारे कोणचं गाड्या सोडून द्या.
मामा येतील.